हॅलो, माझं नाव ऋतुजा दत्तात्रय कदम आणि माझ्या ओरेपियाच्या या व्हिडिओला तुम्ही 1.6 मिलियन्सपेक्षा पण व्ह्यूज दिलेले आहेत, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आता तुम्ही काही कमेंटमध्ये मला प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची मी उत्तरं देणार आहे. इस इन्स्ट्रुमेंट को क्या नाम है? तर या इन्स्ट्रुमेंटला पियानिका मेलोडिका म्हणतात आणि 32 कीचा आहे हा. हा माझा सरांचा आहे ॲक्च्युली. आपकी Melodica कौन सी ब्रँड की है आणि प्राईस कितनी है? तर याचा ब्रँड आहे हॅवाना. हॅवाना या ब्रँडचा आहे. हा माझा आहे ब्ल्यू वन. हा आहे 37 कीजचा. What is the name of the instrument and how does it work? How does it work आता आपण बघूयात. तर याला अशी बॅग आहे आणि यामध्ये ही ब्लो पाईप असं म्हणतात याला, ज्यातून आपण ब्लो करणार आहोत आणि त्यानंतर मेलोडिका प्ले होणार. याला दोन साईड्स आहेत. एक साईड्स ही आपण इथं लावूयात. आणि त्यानंतर इथून आपण ब्लो करून वाजवू शकतो. त्यांनी एक दुसरा पण ऑप्शन दिलेला आहे, याला ब्लो होल दिलेला आहे. हा पण आपण जिथे आपण ब्लो पाईप लावली तिथेच हा लावून आपण असंही यूज करू शकतो. याला त्यांनी एक सपोर्टला धरण्यासाठी प्लास्टिक रिबन दिलेली आहे पाठीमागं, म्हणजे सपोर्टला तुम्ही म्हणजे वाजवताना पडणार नाही त्यासाठी असं धरून वाजवू शकता. आणि त्यानंतर त्यांनी एक हे कार्ड दिलेलं आहे, त्यामध्ये इन्फॉर्मेशन आहे, कशाला काय म्हणतो आपण ते सगळं यामध्ये दिलेलं आहे आणि बेसिक माहिती दिलेली आहे. त्यानंतर हे कॉटन दिलेलं आहे पुसण्यासाठी आणि नीट राहावं यासाठी. Sorry for the noise. आणि ही बॅग अशी आहे जी आपण ट्रॅव्हलिंगमध्ये पण इझिली कॅरी करू शकतो. याला असा बेल्ट आहे, छान बॅग आहे. आणि हा असा 37 कीजचा हा माझा मेलोडिका आहे. इसका प्राइस कोई बता दे भाई प्लीज. तर हे तुम्हाला 1500च्या पुढे असे आहेत, प्रत्येक ब्रँड वाईज वेगवेगळी प्राईज आहे.
कहाँ से मंगाए हे आप? हे फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनवर तुम्हाला इझिली मिळून जाईल. हॅवाना या ब्रँडचं तुम्हाला मिळेल की नाही हे मला माहीत नाही नक्की. हे मी 2 इयर्स बॅक घेतलेलं, त्यामुळे तुम्ही घेऊ शकता इझिली आणि बिगिनरसाठी हे तर खूपच छान आहे. तर अशीच आणखी काही माहिती हवी असेल तर प्लीज मला कमेंटमधून सांगा आणि असंच प्रेम करत राहा, त्यासाठी खूप धन्यवाद.